प्रकार आहेत. शेतकऱ्यांच्या दुधाला दर मिळाला पाहिजे म्हणून ही भेसळ थांबली पाहिजे. आता लोक असं लोक मरायला लागली ना. मुंबईमध्ये राहणारी लोक रात्रंदिवस कष्ट करतात, पुण्यात राहणारी, नागपूरला राहणारी, जे रात्रंदिवस मेहनत बारक्या बारक्या बाळांना दूध घेऊन पाजतात, घरातल्या सगळ्यांसाठी दूध घेतात, त्यांनी कॅन्सर कशामुळे वाढला? हा सगळा हे रोग कशामुळे वाढले हे सगळे.
सप्रेम जय महाराष्ट्र. या व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण बघितलं, पावसाळी अधिवेशन सुरू आहे. त्या पावसाळी अधिवेशनामध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि सदाभाऊ खोत साहेब यांनी दूध भेसळीवर डेमो देण्याचा प्रयत्न केला आणि करूनही दाखवलं. यात खऱ्या अर्थानं माझ्या बळीराजाची, आपल्या या शेतकऱ्याची बदनामी होती. जो शेतकरी जीवाचं रान करून सगळ्या कुटुंबाला उन्हात तानात पावसात वाऱ्यात घेऊन तो आपल्याला पिकवतो आणि या जगाला जगवतो, त्या शेतकऱ्याची बदनामी यात होती. कारण शेतकरी दूध भेसळीचं असं कृत्य करू शकत नाही. याच्यात याच राजकारण्यांचे बगलबच्चे, कदाचित हाच गोपीचंद पडळकर त्या दूध भेसळीच्या कारखान्यामध्ये किंवा त्या प्रोजेक्टमध्ये पार्टनरशिपमध्ये असणार आहे. कारण याला जर हप्ता भेटला नसेल म्हणून याने हे दूध भेसळीचं प्रकरण त्या ठिकाणी अतिशय उत्तमरित्या करून दाखवलं. किती पावडर टाकायची, किती तेल टाकायचं, किती फॅट वाढतील, किती लिटरचं किती लिटर दूध तयार होईल, या सगळ्या भेसळीमधून त्यांनी जे डेमो दाखवला, खऱ्या अर्थानं यात खऱ्या अर्थानं हेच खरे त्या भेसळकरांचे बादशाह दिसतात, त्यांचे गुरु दिसतात. कालच गुरुपौर्णिमा होऊन गेली, कदाचित काल गुरुपौर्णिमेला दक्षिणा मिळाली नसेल म्हणून दूध भेसळीच्या विरोधात आज पावसाळी अधिवेशनात विधान भवनात दूध भेसळीच्या विरोधात त्यांनी तो डेमो दिलाय. गोपीचंद पडळकर साहेब, जर बघायला गेलं सत्ता तुमची आहे, पंतप्रधान तुमचे आहेत, मुख्यमंत्री साहेब तुमचे आहेत, देशात तुमची सत्ता आहे, असं असताना तुम्ही सत्तेतले आमदार का अशा पद्धतीने डेमो देण्याची वेळ तुमच्यावर येते? फक्त तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ शकत नाही म्हणून शेतकऱ्यांना बदनाम करायचं, कुठेतरी दिशाभूल करायची, या पद्धतीने तुमचं काम चालू आहे. तुम्ही सत्तेत असताना सुद्धा तुमच्याकडून काही होत नाहीये. ज्या पद्धतीने आपण डेमो दिला, आता काही दिवसापूर्वी आपले तुमचेच महायुतीमधले आमदार संजय गायकवाड यांनी त्या निकृष्ट दर्जाचं जेवण मिळालं म्हणून त्या कर्मचाऱ्याच्या नाकावर बुक्क्या दिल्या, त्याला मारलं. चोवीस तासात त्या कॅन्टीनचा परवाना रद्द झाला, पण चोवीस तासात काय त्या आमदार, त्या मारेकरी संजय गायकवाड अजूनही गुन्हा दाखल झाला नाही. अशा पद्धतीने तुमची सत्ता आहे. तुम्ही किती जरी असे डेमो दिलेत तरीही लोकांचा विश्वास तुमच्यावर राहणार नाही. तुमची सत्ता आहे तर तुम्ही जागेवर त्या दूध भेसळ करणाऱ्या माणसांना पकडू शकतात, त्या गुन्हेगारांना पकडू शकतात, पण कसा विश्वास तुमच्यावर ठेवायचा हो? पहलगामच्या हल्ल्यामध्ये जे तीन अतिरेकी आले ते अजून तुम्हाला सापडू शकले नाहीत. तुमच्यावर विश्वास कसा ठेवायचा? न्यायपालिका, ईडी, सीडी हे सगळं तुमच्या सत्तेच्या धाकात असल्यामुळं तुम्ही विरोधकांना संपवण्याचं कारस्थान रचताय.
आता तुम्ही आमच्या शेतकऱ्यावर आलेत, शेतकऱ्याला बदनामीचा करण्याचा घाट तुम्ही आता यापुढं करतायत, तर निश्चितच हा महाराष्ट्र, हा देश आता हे खपवून घेणार नाही. तुमचे सगळे बुरखे फाटलेले आहेत. कितीही डेमो देवत, कितीही खोटं बोलत, किती रेटून बोलत, आता जनतेने तुम्हाला ओळखलंय. गोपीचंद पडळकर, नका करू वळवळ, कारण तुम्ही मंगळसूत्र चोरीमध्ये या गुन्ह्यामध्ये तुम्हाला अटक झालेली. तुम्ही किती जरी स्वच्छ चेहरा दाखवण्याचा प्रयत्न केला, तुमच्या बुडाखालचा अंधार या जनतेला कळालाय. तुमची लायकी नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.